वैताग आहे बाबा या संसाराचा आणि परपंचाचा. दुसरी पहिली गेली, दुसरी केली, ती काही उपयोगाची नाही, धड कामाची नाही. ती गंज कामाची आहे, पण ती वास्तविक तिचाही गुन्हा नाही, ती जेव्हा नाही. हां, आपण म्हातारा माणूस आहे, आपल्यालाही लाज वाटते, पण अं, आपण केली म्हणजे तिनं ते मानायला पाहिजे ना. एखादा मित्रही नाही, काय काही कामं पडेल का काही सांगल आपल्याला. आपण ह्या वयात आल्यामुळं आपल्याला सगळेच अं, दुर्लक्ष करतात आपल्यामुळं. आपल्याजवळ तेव्हा काय करावं काय समजत नाही बा. तेव्हा विचार आहे मोठा.
ते करले चिंता कधी लागलाय. I I I I Ram Ram.
Ram Ram.
लई दिवस झाले म्हणलं यावं भेटून डोळे भेट खरं म्हणलं.
या काय नाही भाऊ, मन मला खातंय, मी मनाला खातोय.
नाही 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 थोडं मला वेगळं ऐकाय आलं म्हणून म्हणलं चला मित्रा कोण भेटून येऊ.
हा हा अरे वाट पाहतोय दादा तुझी.
मग ते मंडळी केली तो परत
केली पण काय भाऊ, खरं नाही.
काय का बरं?
अरे नाही जवळ घेत नाही, गोडीनं बोलत.
हं. का बरं?
आता मी म्हातारा माणूस आहे, ती जवान आहे. हा
नाही माहीत चांगली गाडी माहीत चांगली
हा आईला खरंच तुझी बायको चांगली आहे रे.
लक्ष्मी लक्ष्मी
हा अरे ही लक्ष्मी असेल पण तिचं लक्ष नाही माझ्याकडे.
लक्ष्मी तुमची लक्ष्मी लक्ष्मणा का पाहत असेल तशी माय लक्ष्मी शिरपतराव का पाहते सारखी.
असं का?
हा हा
आईला बदली करतो रे.
<laughs> बदली करायची वस्तू रे ती.
त्याला काय होतं, एक दिवसावर एक दिवसावर.
हा तू लई इच्छा झाली का?
अरे मग करू काय हिला काय निसं हिच्याकडे पाहून अन.
तुझी बायको स्वभाव चांगली वाटते मला.
अरे सगळ्याच यानं चांगली, दिसायला चांगली.
मला तर लई आवडली.
हा
मी फोटो पाहिली.
तुला आवडली?
हा फोटो मध्ये पाहिली होती.
अरे मग म- मला बी तुही आवडली, पण नेमकं करावं कसं? काय तोडगा?
तोडगा
हात बांधू नको गड्या.
मला तर लई इच्छा आहे तुझ्या बायको संग दोन शब्द बोलाव चालाव.
अरे मग त्याला आयडिया काय काहीतरी शोध ना तू.
हं?
तुला तर निश्चय बोलावं वाटतंय, मला सगळं काही करावं वाटतंय, पण आता नाही.
बरं जाऊ दे, तू मला लंगोटे मित्र आहे पहिल्यापासून.
हम्म.
तू कधी माझा अपमान केला नाही, मी तुझा अपमान केला नाही.
नाही नाही,
तू लय दिवसाची खूप अपेक्षा आहे बा.
लई लई
हा आणि तू आजपर्यंत मला सोडून ग- घास खाला नाही.
कधीच नाही, खाणारही नाही
आज आता तू बायको वारल्यापासून मी तुला काही येणं जाणं कमी झालं.
म्हणून. पण आता दुसरी केली ना.
एक काम करतो का, एक दिवसा करता करतो का बदली?
हा पण आपण ऐकू, त्यांनी ऐकलं पाहिजे ना याला काहीतरी
हं. अरे त्याला अनेक डोकं लागत आहेत. तू इच्छा आहे का? तू म्हातारपण माझी इच्छा पुरी करायची, बाकी काही नाही.
यायला. मग तर तू एक अं, मित्र तर आहेच आहे, पण पुन्हा देवारूप देवरूपी होशील.
पण तुला हिचा खाकोळा तुला वरबड सिंबो मा बायकोला नाही तर मग.
हम्म. ए ती पुढची बात आहे, फक्त तू ये ना बदली करून पाय.
आणि तुझ्या बायकोची कसर करी कमी मी जेवण.
मला तेच वाटत आहे.
हा
हा तू तर लांबलचक आहे.
एक काम करू त्यांना ना
हं. हं.
तुझ्या घरी जेवायचा आज.
मग चालेल ना, मी सांगतो मा बायकोला.
हं? आणि मी काय करतो, गुंगीचं औषध आणतो.
काच
गुंगी गुंगी.
गुंगी त्यांना का आपल्याला?
हा त्यांना जेवढं त्याला गुंगी आली का का तू लढ तिकडे, मी लढतो इकडं.
हं. हां. आयला आयडिया सुपर आहे, आयडिया सुपर आहे.
हा त्या बाय तो म्हातारपणामध्ये तो मन खुश करायचे मला, बाकी काय नाही.
देव देवच पावला भाऊ.
मला काय हौस राहील नाही, काय मा जाणवर साधं नाही. हा जनावर साधे का?
हम्म, हम्म. पण देखणं लई आहे रे.
कसं आहे वरप, कसं आहे वरप, ते कटाळा नाही झाला
असं.
या वयात आहे ना. आज तुला सांगतो रात
अरे या हात लावून दे ना का बोट लावून दे ना का जवळ घे ना. हा नाही
नाही तशी माझी नाही. मी लांब असतो, रात्री लांब गोदडी टाकली होती, तिनं पाहिली घरात आली ताला मला पाहिला असं तसं.
हां
हं? तिची जेव्हा डोक्यात शिर उठली, जेव्हा गोदडी दार धरावडीत आणली मापाशी
हां हां तिच्यावाली.
माझ्यावाली.
हां
म्हण का मा वास येतो का नाही?
हतिया.
नाही म्हणलं वास नाही, आता कटाळा आहे ना.
हां
ती मग तुम्हाला कटाळ, पण मला कटाळा नाही त्या गोष्टीचा.
शाळेला तवा ही तर अशी म्हणायलाच तयार नाही.
भिडलो ना तीन बाऱ्या.
हां तीन बाऱ्या पाठपोत.
सकाळी कबर हात टेकून उठलो गुडघो, संडासला गेलो तर उठता ना बाथरूममध्ये.
हम्म. हा
आता आपलं ते राहिले का?
छे नाही पण तू बरा आहे अजून, तू बरा आहे.
हं? बरं चल, तुझ्या बायकोला म्हणा पाहून येणार आहे, माय मित्र मित्राची बायको येणार आहे, मस्त स्वयंपाक पाणी कर, खाऊ पिऊ मजा करू म्हणा आजचे दिवस.
हं? हं. दोन बर नाही ह्या कामाला बाकी ती नाही म्हणणारच नाही.
हं? स्वयंपाकाला चांगली ना?
फक्त मला जवळ घेत नाही. मी तिला आवडून नाही राहिलो, मी तिला आवडून नाही राहिलो.
हं? नाही नाही, ती मला घेईन जवळ, आणि मा बायकोला त्या गोष्टीचा कटाळा नाही.
हं. नाही म्हणजे मापेक्षा म्हातारा असला तरी नाही म्हणत नाही.
नाही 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 तशी एवढी फा फालतू नाही ती, पण तिला त्या गोष्टी आवडलंय, लय आवडले.
हा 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 असं का? बरं मग झालं, चाल बरं का, चाल मी आता घरी गेलो का तिला सांगतो.
चाल.
बरं स्वयंपाक काय करायचा?
हा हनुमान मटन मीठ मटन बिटन नाही, गोड भजे करा, त्या भज्यामध्ये गाजर टाकून देऊ
स्वयंपाक हं. अरे लय सोपा आहे उपाय आहे बरं का.
आणि त्याच्यामध्ये थोड्याफार सुधीत राहिलं ना, परत त्यांना पाणी प्यायला लाव, पाण्यामध्ये ना बुलीचं औषध टाकून, गांजाची बुली वेगळी आणि ही बुली वेगळी, रातभर किती कूद.
हं. हं. <laughs> आयला लय सोपा उपाय सांगितला.
चाल बरं, चल इकडे जा.
चाल बरं. बरं का ग, मी काय ठरवलं तुझ्या ध्यानात आहे?
हा बोला ना. हा.
आज आपल्या घरी पाहुणे येणार आहेत माहिती आहे ना?
हो हो माहिती आहे ना मला. हो.
असा उत्कृष्ट स्वयंपाक बनवायचा.
बनवून ठेवलंय ना, माहित नाही का? तुम्ही मला रात्रीच सांगितलं होतं.
मला वाटलं तुझ्या लक्षात नसेल.
कस काय लक्षात नाही राहणार? आता पाहुणे येतच असेल आणि तुम्ही म्हणता आता स्वयंपाक कर, म्हणजे त्यांना काय रात्री जेवण घालायचंय का काय?
म्हणजे सगळी तयारी.
तयारी आहे, सकाळी सकाळी उठूनच केली मी सगळी तयारी.
मग पाहुणे आले का?
आले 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 आले. या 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 बसा बसा
या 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 बसा बसा बसा.
बसा.
झाली का तयारी?
हा
हो हो झाली ना तयारी.
I I
हा पाणी बिणी घ्यायचं
नाही, हिला वाटत पाणी पाहिजे अरे.
असं?
हो बरं, तुम्ही कसे?
मी पण बरी.
यांचं लय चाललं, माझ्या मित्राच्या इथं जेवण करायला बोलवलंय आणि मित्रांनी नवीन बायको केली म्हणे.
हा.
मी म्हणलं चला बाई, आता लय त्यांच्या पहिल्या मिसेस होत्या तेव्हा येणं जाणं चालू होतं, पण त्या गेल्यानंतर मग काय जास्त जास्तच्या कामामध्ये.
हम्म. हा.
पण मग मी आले बाई नवीन पाहायला.
हम्म. हो का? नाही, मला पण त्यांनी रात्रीच सांगितलं, म्हणजे स्वयंपाक पाणी करून ठेव म्हणे.
हम्म.
मी सकाळी उठूनच सगळं काही केलं नाही का.
पण छान दिसता बरं का तुम्ही.
हम्म, धन्यवाद धन्यवाद. तुम्ही पण छान दिसता बरं का.
आता आमचं काय बाई वय झालं,
हा. नाही नाही, तसं नाही, छान आहे.
पण भाऊजींना बायको चांगली भेटली बरं का.
हां नाही छान आहे.
छान आहे. हम्म.
नाही मला पटली,
हा ना,
हां
मला पटली.
तुम्हाला तर सारंच पटत बाई, तुम्हाला सारं पटत.
नाही म्हातारपणामध्ये केली चांगली.
हा हा.
बरं वहिनीनं भजी बिजी बनवले ना?
नाही बनवायचे ना.
ते केलं ना
भजे बनवायचे का? बरं बरं, ठीक आहे, चालेल.
नाही नाही ते आहेत ना बनवेल, तेच गरम करून घे फक्त.
हम्म, ठीक आहे.
तुम्ही? केलं ना काम केलं ना?
हा हा बरोबर.
गांजा टाकलं जास्त, किती पुढे टाकले
सगळं भरपूर. दोन पुड्या टाकेल.
तुम्ही ते प्यायचं खायचं नका चावळत बस बरं का आता.
मळून टाकलं ना.
नाही नाही.
हा
ते काय त्या डाळीच्या पिठाचे भजे बनवले भजे.
हा, मग असं चावळा मोठा नाही.
हा हा
बरं चला.
नाही तुमच्या असेल बाई नाईन्टी शाईन्टी घ्यायची तर ते चालणार नाही, मी तुम्हाला पहिलेच सांगते.
हा नाही नाही आम्हाला नाही चालत ते.
नाही नाईटी बायटी आता जसं आहे ना, हिची बायको वारल्यापासून यांना नाईटी बंद केली आणि मला यावं तसं भेटली ना, हिनं मला बंदच करून टाकलं सगळं.
नाही. हा हा खरं?
एक दिवस मला तिनं पकडीनं चिमटवलं, पकडीनं डायरेक्ट.
म्हणजे बैल सारख्या दवाखान्यात नेतात तसा?
म्हणलं तुम्ही दारू बंद करणार का नाही?
मग तू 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 तर कमी पडला असेल.
अहो काय बाबाजी ते पेलं का सारखं तेवढाच धनसळ, सारखं तेवढंच धनसळ, निवळ बोचकाडा बोचकाडा निवळ गुदगोल्या, हा जो झोप नाही कथा नाही, हे काय असं?
मांजरावानी. ते
त्याच्यापेक्षा आहे ना ते चिमटूनच टाकलं कायमच.
कायमच. आणि मग आता जर कधी
मग असा चिमटा दिला ना, असा पिरगाळा दिला का म्हणलं आता दा ते सोड सोड करी सुटले.
हां
म्हणलं मग दारू सोडी ते एका चिमटा सोडू. म्हणे बाई दारू सोडी तो पण चिमटा सोड.
हां म्हणजे पुरं नाही करेल बा, म्हणजे टाइमपास ठेवेल.
नाही नाही पुरं नाही. म्हणजे कुठे घ्या त्या माहीत वांदे करून. बरं जाऊ द्या आता, लय गप्पा टप्पा झाल्या, चला जेवण करून घ्या.
ते बरोबर आहे. नाही तसं आम्ही होतोच म्हणायला.
स्वयंपाक रेडी आहे, चला
हां
हा चला,
जेवण करून घ्या.
चला बरं जेवण करून घेऊ.
हा.
भूक लागली बाई पोटाला.
चालेल, या इकडे.
पाहू आता वहिनीच्या हातची चव. होय
ओ या
जाऊन द्या, पण लय चव वहिनीच्या हाताला.
हं? हा
मी काय तुम्हाला चुकीचं बोलले का मग?
अगं तू करते पण तू लई मिरची टाकी ती माणसाला सारखं उभा धरती ते मिरची पाहिजे.
हम्म? हा ना,
म्हणजे डबडं लागत असं
काय
मला तर आवडला बाई स्वयंपाक खरंच.
हम्म?
हा
नाही नाही स्वयंपाकाच्या बाबतीत पाणी
वहिनी पाणी काय थंड पाणी आणून
जाऊ द्या, पण माहिती आहे पहिली पहिली भावजाई होती ना तिच्यावाला बी तुम्ही काही म्हणा, माझ्या पहिल्या जावाच्या बी हाताला असंच चव
हं.
हम्म, घ्या,
होती बरं का.
नाही येस होतं घ्या
घेतलं मी पाणी.
घे, थंड आहे. अरे ते
मी घेतलं ना मगाच
अजून घ्या थोडं.
अरे ते भजे लय खाले भजे पण
बाई, साऱ्या रस्त्याने मला नुसतं पाणीच पाजीत आणलं या माणसानं.
नाही नाही हे पाणी आ- एकदम भारी आहे.
थंड पाणी ना कसं काय वाटतं?
हां
मस्त आहे बाई.
तुम्ही नका पिऊ
नाही नाही मी एकदा पाणी पेलो ना.
वहिनी, एवढं घ्या मारू मी बाटली फेकायला.
हा
पिलं ना मी.
नाही घ्या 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 घ्या
नाही नाही तर थोडं राहिले आता.
बस.
आता हिला जाऊ दे गेली तिकडे.
बाटली फेकून दिली का?
हम्म.
मला ना
हम्म.
हो असं
का बरं काय माहिती
हा
चक्कर सारखे काय येतात ते हो,
चल
चक्कर
मला या गरमाटा नाही ना, नुसतं असं कळमळ
जा झोपून घ्या जा.
झोप यायला पाहता.
कळमळ
डोकं भारी भारी झालंय.
झोप झोप.
झाल्यासारखं झालं बाई.
अगं जा ना झोपून घ्या ना मग.
डोकंच लई गेलं बाई माझं.
बरं करा आराम करा तोवर काय.
करा आम्ही गप्पा
चला ताई, तुम्हाला दाखवते.
हं?
हम्म आम्ही बोलतो तोवर जा.
आम्ही बी गप्पा मारितो बाई, पण लई मार मारत असं नुसतं चक्करच आले वाणी झाली बाई.
हा नाही नाही काय नाही होत, वल पाठवू नको वहिनी.
बरं कसं काय काम केलं?
आला काम म्हणजे एकच नंबर झालं भाऊ
याला माझ्या डोका बाई मित्रा करता मी काय करू शकतो?
खरंच.
अच्छा कोण आहे माणूस?
नाही
हिला आहे ना तुला तिकडून अर्धी बाटली संपवली.
असं.
तो गांजे बजेट किती गांजे टाकला होता.
अरे तू जरा हाईट नाही बिन शरीर नाही ना त्यामुळं.
आता जो आपल्याला सात आठ दहा तास कोकणी करणार,
हं. खरं
कुकच करणार.
बरं मग आता इथून पुढं कसं करायचं?
आता एवढं पडतं त्याच्या का झोपलं का मग आपलं जे ठरलंय ना तसं करून घेऊ.
हां हं. असं आला सक्सेस होईल.
वय पर्या बाई लय आदबू नको, आदबू नको.
अरे येड्या मी लई खवळलेली आता.
हा पण मग हं?
नाही तू काय कसर करणार आहे हं? तू
नाही काय सर तुम्ही मी काय करतोय म्हणा, मी तर नाव तर मी काय कसं करू.
हं. आणि मग मला म्हणतो तू तुलाही न हे करू नको म्हणजे मला ठेवीत घाबरून न- तू घ्या आणून.
आज तू खुश आणि मी खुश, खुश करायचे मित्र असा होता असा.
खरं ना? आहे ना? बारीक काम. चाल चल चल चल.
हं? जरा बडबड नको गपचीप चल. जागा का काय त्या पाहा लागतं कोणत्या घरात झोपले चल.
चला या ताई.
बाई मला तर नुसती चक्करच येत सुटली बाई ताई.
बघा मी आतरून पण टाकून ठेवलं होतं कधीच.
हा ना, मीच बसते बाई खालीच झोपते मी.
हो या ब- बसा ना वरती.
नको बाई, काय सांगू बाई, यांनी एकदा मला रात्रीचं जे कुदायला सुरुवात केली जे कुदायला सुरुवात केली तर माया मी जशी खाली पडले तसं माझ्या कंबार डिल्ल झालं, तर मणक्यात गॅप सांगितला.
हा एवढा जवार ज- जनावरावानी वागतात का ते?
मग काय बाई, माझं मला मी खाली झोपते बाई, पडते थोडा वेळ आराम करते.
हम्म, म्हणजे तुम्ही खालीच झोपणार आहे का?
चक्कर लई नुसते असं घरच फिरू राहिलं बाई, डोळे उघडले.
लय गणगण होतोय ना? मला पण काय माहिती आज का होतोय, कधीच असं होत नाही बरं का मला.
मला बी नाही बाई, का बरं काय माहिती बाई असं
बरं झोपा थोडस पडा.
काय पाली बिलीने गराळा घातला होता काय काय माहिती बाई ते आंबार असाव.
नाही नाही तसं काही नाही बरं का.
हा काय हो राहिलं काय बाई असं.
कसं वाटलं?
एकदम भारी.
याला म्हणत्या मित्र असा होता असा.
असा दिल खुश करणारा.
हम्म? त्या म्हाताऱ्यांना साथीचे जावा नाही जाते जावा पण साथी जाऊ नाही.
साथीचा जाऊ नये. ती म्हण काही चुकीची नाही भाऊ.
बरं म्हातारपणात खुश केलं का नाही तुम्हाला?
नाही नाही, शेवटच्या पायरीला म्हणायला काय हरकत नाही ना.
आ- आता काय अपेक्षा का अजून?
बस बस बस, तृप्ती झाली भाऊ आपली.
हम्म? मग
आणि ती मित्रानंच पुरवलं.
मग हे हे कोणी करू शकत नाही आजकाल.
हा शेजा, अरे शेजाची बायको हट्ट पुरवी ना येड्या.
हम्म?
हा, आणि मित्रानं हट्ट पुरवलाय म्हणजे एवढं सोपं आहे का?
नाही नाही, आपलं कामच आहे. आपलं कसं राहत करायचं तर मनापासून करायचं, तर करायचंच नाही.
आणि हा जगातला पहिलाच अं, अनुभव नाही, या वस्तू कोणी कोणाला देत नाही.
अनुभव आहे अनुभव. हा पहिला विचार घडवला पण जगात.
सगळं इस्टेट देईल पण ह्या वस्तू कोणी बदली करू शकत नाही.
हम्म. आपण आहे ना हा विकास केला विकास.
वास्तविक निस्ता तोच नाही केला, त्याच्यात भर माझी पडली ना.
हम्म. पण डोकं कोणी लावलं?
हा डोकं नाही, नाही याला मानावं लागेल बाकी. हा
पेपरला काय बातमी बी देऊ नको. म्हणजे हे आप- आपला पुरस्कार आहे.
नाही, अरे बाबा आपलं मन शांत झालं हेच महत्वाचं आहे.
बस.
आज चार सहा महिन्यापासून हा
आणि आता एवढं पुढे आहे ना आपण आठ पंधरा दिवसा महिन्याला या पार्ट्या ठेवू जाऊ.
खरं आयला लय भारी काम होईल गड्या.
हं?
हा
आठ आठ दिवसाला पार्ट्या
मी तर म्हणतो दिवस आठ ठेवली तरी चालेल.
यायची. पण
दोन दिवस गेले का तिसऱ्या दिवशी. हा?
पण तू जाम पडलं ना रे.
अरे तुला काय करायचंय माझ्या आमशी,
पण या बाय आपले पितळ उघडं पडतं कामा नाही.
ये तुझ्याकडे.
हा पितळ जर उघडं पडलं ना तर बायका सोडून जायला वेळ नाही आपल्याला.
हा नाही नाही, सोन्याला कोणी विचारणार नाही पितळ उघडं पडल्यावर.
मग.
हा.
बाई किती वेळा झालाय झोपेले ग बाई, किती वाजले किती नाही काय बाई. ताईंला तर झोपच लागेल बाई. हे बाई ग, डोकं तर डोक्याच्या ठिकाणी बाई, पोटच लय दुखायला लागलं. ताई, हो ताई, ताई उठा ना.
हो. काय झालंय काय माहिती.
काय माहिती बाई, डोकं तर एक एक नंबर ग- गुंगत होतं बाई, पण आता पोट दुखायला लागलं बाई माझं तर.
हो ना, माझं पण लय पोट दुखतंय.
आंबारासानी का काय काय माहिती बाई.
नाही हो, असं नाही होत कधी. फर्स्ट टाइम असं झालेलं आहे, पहिल्यांदाच होत आहे असं.
मला बी असंच झालं बाई. चला आता निघू द्या आम्हाला बी.
बरं ठीक आहे, चला.
हम्म.
हा.
काय बाई जेवण परवडलं नाही बाई.
कशी मजा आली?
मजा म्हणजे एक नंबरची आली.
अशा कोणीच नाही आबळा खाली काही एकमेकाची बायको एकमेकाला देणं.
या जगात कोणीच करू शकत नाही. पण माझं असं मत आहे, जरी माझी नंतरची बायको होती पण तुला कसं वाटलं?
हम्म. लय खुश झालो, लय खुश.
आणि दोन ते तीन दिवसा मिळून असा कार्यक्रम आपण आता
जे साड कार्यक्रम ठेवायचा या बाय.
चालेल चालेल. हां
गाजा थोडा जास्त आणायचा गाजा.
हा नाही नाही, आणि ते पातळ औषध काय होतं?
ते तर खरं बोलूच औषध होतं.
अरे एडा पूर्ण झालं तरी कोणी काही म्हणलं नाही कोणाला.
अ?
हो खूप मजा आली खूप.
अरे वस्तू एकमेकाच्या घरी नेल्या तरी कळणार नाही तर.
खरंच नाही कळणार ते.
सकाळी बाहेर परत आणून घालायचं एक ठिकाणी.
आणि ते काय नेमकं त्या त्यांना?
कोणतं? तुला काय करायचं कोणाशी मतलब ना.
अरे पण मला माहित असावा ना ते.
<laughs>
हा
याच्याकरता तुम्ही जेवणाच्या पार्ट्या केल्या होत्या काय?
काय
काय ते?
हं?
काय ते?
नाही तुम्हाला या अशा बायका बदलायच्या होत्या म्हणून तुम्ही जेवणाच्या पार्ट्या केल्या.
कुठं बदलले? माझी माझ्याकडेच आहे.
बाबाजी मी तुम्हाला लय मानित होते, मला तुमच्या कोणी अपेक्षा नव्हती अशी.
नाही नाही,
तुम्हाला लाज कशी काय वाटली नाही?
हं?
हा
आणि हा तर कुपावरचा सापच आहे, याचा काही विषयच नाही.
हा, अहो तुम्हाला लाज कशी काय वाटली नाही?
अगं लाज वाटायचा संबंधच कुठे आहे?
लाज वाटायचा संबंध कुठे?
आणि लाज वा-
बाबाजी मी लय मित्र पाहिले, पण या अशी एकमेकांच्या बायका एकमेकांखाली घालणारी मित्र नाही पाहिली.
हं.
एवढे घाणेरडे मित्र मी पण बघितलं नाही एवढ्या वर्षात.
हा मला मी तर एक मिनिट मी एक मिनिट थांबू शकत नाही.
बरोबर तुम्हाला तुम्हाला काय ठेवलं आमचं काय?
आम्ही सगळं कानाने ऐकलं.
नुसतं ऐकलंय ना.
हा
हा
ऐकलंय म्हणजे
हम्म?
अगं हे करायचंय इडून पुढं. तुम्हाला काय वाटलं झालंय?
नाही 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 नाही
झालं नाही. आता तुम्ही बोलले ना
नाही तुम्हाला
मी मी राहू शकत नाही तुझ्यावाला पर.
गांजा पाजलं, ते औषध दिली, हे दिली, ते दिली, म्हणजे तुम्ही आमच्या सोबत काय काय केलं असेल माहितीये का? झोपेत केलंय म्हणून आमचं दुखतंय.
आम्ही काहीच नाही केलं.
तुम्ही ना तुम्ही खुशाल, तुम्हाला त्याची बायको लागत होती ना, मग आता त्याच्याच बायको संग परपंच करा. मला तो परपंच तू सांभाळून घे, मी चालले.
अरे म्या काय नाही, म्या फक्त तिच्या मुख दुसरं काय करेल नाही.
नाही आहे बाई, मला पण राहायचं नाही.
पाहिलं ना, थांबूच नका एक, आपणच थांबायचं नाही, जाऊ दे
घेतले ना,
नाही नाही
मलाच
अरे काय रे
पण
हा.
थांबायचं नाही, मला राहायचंच नाही
आज काय करते?
नाही नाही आता काय
तुमच्यासोबत.
मी वरफुल आज
करा, आम्ही निघून गेलो का मग एकमेकां एकमेकांबरोबर झोपा तुम्ही. चाल ग बाई.
पण वरफुल काही केलंच नाही ना.
हा, करा मग आता.
तर बरेच बरं होत आडानडीचे सामान होत ते गेलं.
हा आता बा आता दोन्ही खळे.
आता काय करतो आता हाताने कार्यक्रम बिडत.
अरे बाबा हातानं कुठं दिवस जात्या का?
हम्म चला आपण त्याच विनवणी घेऊ आता.
हा आता चालेल काहीतरी करावं लागल.
चल आता चल आपण तुझ्याच घरात स्वयंपाक पाणी करू खाऊ आणि मग तिथे त्याला समजू घालायला.
जाऊ द्या बा. हा आणि नंतर जायचं असं.
हम्म.
बर.